समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांनी एकशे पन्नास ते दोनशे टन ऊस उत्पादन घेण्याची दृष्टी ठेवून काम करावे. शेतकऱ्यांच्या आढावा बैठकीत उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचे आवाहन. शेतकऱ्यांनी एकशे पन्नास ते दोनशे टन ऊस उत्पादन घेण्याची दृष्टी ठेवून काम करणे गरजेचे आहे. यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन घ्यावे.
लवकरच तुम्ही इथलं
तसेच पाण्याचे योग्य नियोजन, सेंद्रिय कर्ब वाढविण्यासाठीचे प्रयत्न आणि तीन वर्षातून एकदा माती परीक्षण करणे आवश्यक आहे. श्री दत्त कारखान्याच्या माध्यमातून सर्व सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या असून चर्चासत्रे, मेळाव्याचा फायदा शेतकऱ्यांनी करून घ्यावा आणि सेंद्रिय कर्ब शून्य पूर्णांक पंच्याऐंशी शतांश ते एक टक्के पर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी केले. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आयोजित शेतकऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी सुमारे चोवीस गावातील क्षारपड जमीन सुधारणा संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गरजेचं आहे.
आभार ऊस विकास अधिकारी ए एस पाटील यांनी मानले. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.
दीडशे टन ते दोनशे टनाचं उत्पादन काढण्याचं मार्गदर्शन देण्याची दृष्टी ठेवलेली आहे. तुम्ही त्याचा फायदा घेऊन तुमचं उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करण्याची जरुरी आहे. जमीन शाबूत ठेवून उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही आत्ता जसं क्षारपट मुक्त करण्याचं एकत्र येऊन काम केलं आहे, तसंच तुमची शेतीतलं उत्पादन वाढण्यासाठी देखील एकत्र येऊन बाहेरच्या चांगल्या लोकांना बोलवून मार्गदर्शन घेऊन किंवा तुम्ही काय केला, त्याचं उत्पादन किती आलं, कशामुळं आलं, हे देखील एकमेकाला देवाणघेवाण करून जर करण्याचा प्रयत्न केला तर चांगलं होणार आहे.